NAFA, North American Film Association, त्यांचा उद्देश, अम, त्यांचं फिल्म फेस्टिवल, या सगळ्या गोष्टींचा मला खूप आदर वाटतो.
नाफानी आणि त्यांच्या कमिटीनी त्याच्यात जितक्या आपण म्हणू शिस्तबद्धपणे त्यांनी हे ऑर्गनायझेस जे केलं आहे ते शिकण्यासारखं आहे.
हे सगळे जे कलाकार मंडळी आपले भारतातनं फक्त नाफाच्या प्रेमापोटी किंवा माझ्या प्रेमापोटी आलेत, तर त्यांचं कुठंतरी एक ऋण फेडण्यासाठी एक असं welcome dinner की किक ऑफ म्हणून मला करायचं होतं.
काय करायचं म्हणून मी ठरवलं की मी मराठी जेवण अमेरिकेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
Enjoy your food. Jai Maharashtra.
पण त्या रोबोटची काय गंमत आहे? तो तो तुम्हाला कधी सुचला, कुठे मिळाला? सोनाली, कसं होतं जेवण आणि तुला खरंच अपेक्षा होती का इथे येताना?
अजिबात कल्पना नव्हती की इतकं उत्तम आणि रुचकर असणार आहे सगळं जेवण.
अमेरिकेतला दुसरा दिवस, जेटलॅगचा त्रास थोडा होतोय, थंडीसुद्धा जाणवतीये, पण हळूहळू सगळ्या गोष्टींशी, इथल्या वातावरणाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न सगळेच जण करतायत. आता भारतातून NAFA या फिल्म फेस्टिवलसाठी येणारे जे कलाकार आहेत ते सगळे आलेले आहेत, ते सुद्धा हळूहळू सेटल होत आहेत. आज आम्ही San Jose या शहरातून निघालो आणि पंचेचाळीस मिनिटांचा साधारण प्रवास करून आम्ही San Ramon या शहरामध्ये आलो, जिथे हे माझ्या मागे तुम्हाला दिसतंय Swaraj नावाचं एक रेस्टॉरंट आहे. असं म्हणतात की पूर्णपणे महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट आहे, फाईन डाईन आहे आणि आतमधली जी सगळी सजावट आहे ती अतिशय चांगली आहे, बघण्यासारखी आहे. त्यामुळे आम्ही सगळे उत्सुक आहोत तिथे जाण्यासाठी. माझ्याबरोबर इथे swapnil joshi, सोनाली कुलकर्णी, वैदेही परशुरामी, गजेंद्र अहिरे आणि नाफाचे काही प्रतिनिधी आहेत. तो आम्हाला सगळ्यांनाच उत्सुकता आहे की आतमध्ये मराठी जेवणाची चव नेमकी कशी लागते, आतली सजावट कशी आहे. आणि मी बोलणार आहे ते इथले जे मालक आहेत, ते स्वतः शेफ आहेत गणेश गौरसार, त्यांच्याशी आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया या स्वराजची नेमकी स्टोरी काय आहे ती.
स्वराजमध्ये तुम्ही बघाल तर मी प्रत्येक सेक्शन जे आहे ते कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी डेडिकेट केलेलं आहे. तर जिथे तुम्ही उभा आहात हे संगीत दालन म्हणतो आपण यांना. महाराष्ट्राची सांस्कृतिक गोष्टी ज्या असतात, म्हणजे म्युझिकशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, म्हणजे भक्ती संगीत आणि लोकसंगीत याचा मेळ घालण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. जर इथे तुम्ही बघाल तर सर्व संगीताशी निगडीत असलेल्या गोष्टी आहेत. लेफ्ट हँड साईडला जर तुम्ही बघितलं तर लावणी, महाराष्ट्राची लावणी, म्हणजे मला असं वाटतं की अमेरिकेमध्ये प्रत्येकाने महाराष्ट्रीयन कल्चर बद्दल आवर्जून ऐकावं. बसल्यावरती त्यांना आवर्जून मी सांगतो की हे काय आहे, वाचूनही दाखवतो. ज्यांना मराठी येत नाही बेसिकली त्यांना वाचूनही दाखवतो आणि त्याचा अर्थ काय आहे हे पण सांगतो. इकडे तुम्ही भक्ती संगीत बघाल, पंढरीची वारी, याच्याशिवाय भक्ती संगीत काय असू शकत नाही. हे जे आहे हा डेडिकेटेड टू वुमन्स. आणि महाराष्ट्र म्हटला की दोन व्यक्ती, म्हणजे एक स्त्रियांमध्ये दोन व्यक्ती सर्वात महत्वाचे, राजमाता जिजाऊ आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई. तर हे दोन व्यक्ती आपल्या पूजनीय आहे. तर त्यांना डेडिकेट केलेलं आहे बेसिकली हा सेक्शन पूर्ण. फक्त सांगण्याचा प्रयत्न केला आहे की Maharashtra is not only rich with the food but rich with the culture and the music and all the art and everything you know. So that's आम विचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे अमेरिकेला. चला बसून घ्या.
Enjoy your food. Jai Maharashtra.
नाफाच्या निमित्ताने अ, काही मराठी कलाकार आणि मला सुद्धा आज अमेरिकेतल्या Swaraj या रेस्टॉरंटमध्ये यायची संधी मिळाली. पूर्णपणे महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट आहे, चव अतिशय उत्तम आहे. स्वराजचे गणेश गौरसार आणि अ, रघुवीरजी आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार. अ, आधी ती स्टोरी स्वराजची जी आहे ती मला असं वाटतं ती समजून घेऊयात. गणेश, तर मला आधी सांगा की अ, मी असं ऐकलंय की आधी हा फूड ट्रक होता आणि मग तुम्ही या एवढ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये त्याचं रूपांतर केलं. तर सुरुवातीपासून थोडक्यात मला ही गोष्ट सांगा.
हो हो, तर अ, मी एक शेफ आहे, प्रोफेशनल शेफ. मी शेफ म्हणून अमेरिकेत आलो.
हम्म, हम्म.
पहिल्यांदा जेव्हा मी अमेरिकेत आलो ती मी अ, अ, रघुवीर सरांबरोबर काम केलं.
ओके.
तर त्यांच्याबरोबर पाच वर्ष काम केल्यानंतर मग मी स्वतःचा फूड ट्रक काढला. तर मग मी यांना विचारलं की अ, तुम तुम्ही मला मदत कराल का? तर मग यांनी म्हटलं ठीक आहे, आपण दोघं मिळून काढूया.
हम्म, हम्म, हम्म. हां.
तर काय करायचं म्हणून मी ठरवलं की मी मराठी जेवण अमेरिकेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
ओके.
तर किती चालेल ह्याचा अ, अंदाज घेण्यासाठी मी फूड ट्रकपासून सुरुवात केली आणि अम, अ, आंबेकृपेने फूड ट्रक माझा अप्रतिम चालला आणि मग लोकांच्या डिमांडमुळे लोकं म्हटले अरे तुमचं जेवण खूप सुंदर आहे, का तुम्ही रेस्टॉरंट काढत नाही?
हम्म.
आणि मग मी डिसाईड केलं, आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की एक फाईन डाईन मराठी रेस्टॉरंट अमेरिकेमध्ये नाही आहे.
हम्म, हम्म.
तर अ, मला वाटतं फक्त दुबईला एक पेशवा म्हणून फाईन डाईन रेस्टॉरंट आहे, त्याच्यानंतर एकही फाईन डाईन मराठी रेस्टॉरंट असा प्रकार अमेरिकेत नव्हता.
ओके. हम्म.
मग शेफ म्हणून माझी जबाबदारी ती मी स्वतःला दिली. मी म्हटलं तू जर शेफ असशील तर तुला हा विडा उचलायला लागणार.
हम्म.
आणि मग मी ठरवलं, मी म्हटलं काढीन तर मग फाईन डाईनच काढीन. आणि म्हणून मी स्वराजची निर्मिती केली आणि मराठी जेवण लोकांपर्यंत पोहोचवलं. तर ह्या याचं म्हणजे वैशिष्ट्य असं की मी पूर्णपणे मराठी जेवण ठेवलं आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्र, कोल्हापूर, सावजी, नाग मालवणी, मुंबई, पुणे असं एकच कोपरा धरून जेवण नाही ठेवलं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नुसतं रेस्टॉरंट नाही, तर मला असं वाटतं की जो गेस्ट इथे येईल तो नुसतं पोट भरून न जाता त्याचं मनही भरलं पाहिजे आणि आत्मा तृप्त झाली पाहिजे.
म्हणजे असं वाटायला पाहिजे की आपण आता महाराष्ट्रात जाऊन आलो.
महाराष्ट्रातच जाऊन आलेलो आहे. म्हणजे त्याला म्हणजे माझे क्लायंट असे म्हणतात की मला असं वाटतच नाही मी अमेरिकेत आहे.
आणि तीच माझी ती रिटर्न आहे की त्यांना असं वाटलं पाहिजे की मी कुठेतरी घरीच आहे आणि बस तेवढंच प्रयत्न करतोय.
बरोबर. मला थोडक्यात सांगा, तुम्ही मेन्यूचा विचार कसा केला? कारण इकडे मला वांग्याचं भरीत पण दिसतंय, इथे सावजी पण दिसतंय, इथे मला श्रीखंड पण आहे, अ, इथे शेवभाजी पण आहे, सगळ्याच प्र महाराष्ट्रीयन प प्रकार आहेत. पण कुठले ठेवावे, कुठले इथे अपील होतील, कु- आणि आणि अमराठी किंवा अमेरिकेतल्या लोकांचा काही प्रतिसाद तुम्हाला वेगळा मिळालाय का?
हो. हां, बेसिकली शेफ असल्याकारणाने तो मला जास्ती त्रास झालेला नाही आहे.
हम्म.
तर पण मराठी क्युझिन हा प्रकार जेव्हा विचारात येतो तर तिथे नुसतं वडापाव पावभाजी नाही येत. तर वडापाव भाजी is not traditional मराठी जेवण.
करेक्ट.
तर मी मला जरा लोकांना सांगायचं होतं की तुम्ही म्हणता अरे मराठी रेस्टॉरंट, मग वडापाव छान मिळत असेल ना. सो मी जेव्हा मेन्यू तयार करत होतो तर मी म्हटलं मला नुसतं वडापाव नाही विकायचं आहे, मला नुसतं पावभाजी नाही विकायची, मला अख्खा मेन्यू सेट करायचा.
हम्म.
आणि मी त्याप्रमाणे आणि इथे असलेल्या रिसोर्सेस, लोक किती कसं खातील, मी बऱ्याचशा नवीन गोष्टी पण ॲड केल्या त्याच्यामध्ये.
ओके.
सो मी नवीन गोष्टी क्रिएट केल्या, जसं पनीर राजहंस, चिकन राजहंस, या अशा नवीन गोष्टी क्रिएट केल्या की मी अमेरिकन लोकांना पण अकोमोडेट करू शकतो.
बरोबर. मी राजहंस हे नाव पण मला खूप आवडलं आणि तो तुम्ही विचार केला याच्यामध्ये. पण त्या रोबोटची काय गंमत आहे? तो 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 तुम्हाला कधी सुचला, कुठे मिळाला?
हां, तर अ, हे असे रोबोटवाले येत असतात, राईट.
हम्म.
तर एकाने मला अशी इंट्रोडक्शन केलं रोबोटचं, तर त्यांनी मला ते जय महाराष्ट्र बोलून दाखवलं
Enjoy your food. Jai Maharashtra.
अच्छा.
आणि तिथेच मी विकलो गेलो.
हम्म.
मी म्हटलं जर हा रोबोट जय महाराष्ट्र बोलवत असेल तर ह्या याची किंमत काही असेल ती मी घेतो.
क्या बात है.
तर अ, मग ते घेतलं आणि खूप सुंदर आहे ते आणि मला म्हणजे खूप अ, सोयीस्कर पण आहे.
हम्म.
अ, लोकांना आवडतं, मुलांना आवडतं बेसिकली आणि अ, छान आहे.
करेक्ट.
<laughs>
आणि मग काही स्पेशल पाहुणे आले की तुम्ही स्वतः शि- शिरता किचनमध्ये?
अ, मी नेहमीच शिरतो, नुसतं स्पेशल पाहुणे आले म्हणून नाही.
हां. हम्म, हम्म, हम्म.
बेसिकली आता माझे तीन लोकेशन्स आहेत, माझे तीन रेस्टॉरंट्स आहेत टोटल, राईट.
ओके.
तर मी प्रत्येक वेळी थोडा थोडा टाईम देतो, पण मी ऑफिसमध्ये बसून बसत नाही.
ओके.
मला ते ऑफिसमध्ये बसून नाही ते आत्ता मी जितक्या वेळा इकडे येईन मी आतमध्ये जातो, बघतो काय चाललं आहे काय नाही चाललं आहे आणि रोज तेच जेवण बनवतो, तेच खातो.
हम्म.
So basically it's not only business, sometime you have to feel you know it's your own and तुम्हाला ते त्याची अनुभूती झाली पाहिजे की नुसतं पैसे कमवण्याची मशीन नसते रेस्टॉरंट, राईट.
Correct. बरोबर. बरोबर. आणि तुम्ही तुम्ही कुठून आलात इकडे महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातनं आलात?
It's मी प्रॉपर नागपूरचा आहे.
नागपूरचे. अच्छा.
हां, पण मी born in brought in Mumbai. तर मी माझं शिक्षण मुंबईला घेतलं, मी माझी कलिनरी आर्ट्सची डिग्री पुण्याला घेतली आणि त्याच्यानंतर मग ऑल ओव्हर the world काम करत करत यांच्यापर्यंत पोचलो आणि मग यांच्यासोबत ना पुढे आता चालू ठेवतोय.
ओके. वा.
ठीक आहे.
मी पण पोचतो यांच्यापर्यंत आता. <laughs> कसं तुम्ही सांगा आम्हाला की अ, इ- इथे तुमचा अनुभव आधीचा आहे अ, हॉटेलिंगचा, म्हणजे ह्यांच्या आधी तुम्ही पण तुमचं हॉटेल इकडे सुरू केलं होतं.
First we started together, है ना?
अच्छा, ओके.
मैं होटल लाइन्स नहीं था।
अच्छा.
It's the Ganesh who told me let's do this.
हम्म.
So we are together since thirteen years.
Okay.
So चल रहा है हम लोग का, बहुत अच्छा चल रहा है, है ना?
हम्म.
I have total faith on him. All the food quality उसका डिपार्टमेंट है।
Correct.
He is good in that one, you know, he is a chef, he knows what he is doing.
हां. हम्म, हम्म. बरोबर.
बाकी जो सोर्सेस है, छोटे मोटे में काम है जो usually I can do that.
हम्म, हम्म. Correct.
People को बंदे लाना है, ये लाना है, लटरम फटरम छोटा मोटा कर लेता हूँ मैं।
येस. तर ह्यांच्याकडून आपण स्वराजची स्टोरी काय आहे ती ऐकली, पण आता जे कलाकार इथे आलेले आहेत त्यांना जेवण कसं वाटलं आणि एकंदर त्यांचा अनुभव कसा होता ते सुद्धा आता समजून घेऊयात. तर स्वराजची स्टोरी आपण ऐकली, आता आपण कलाकारांकडे वळूया. तृप्त चेहरे दिसत आहेत सगळ्यांचे, ते विसरले तिकडे नाफासाठी आले काही वेळासाठी. सोनाली, कसं होतं जेवण आणि तुला खरंच अपेक्षा होती का इथे येताना? कारण आपण नेहमी अमेरिकेत जातो आणि अशा प्रकारचं इंडियन जेवण जेवतो तेव्हा असं जरुरी नाही की ते इतकं चांगलं असेल.
खरंच आहे. म्हणजे आम्ही इथे येत होतो तेव्हा गणेशनी फारसं काही आम्हाला सांगितलं नव्हतं. तो म्हणाला होता चला, आणि त्यांनी हे रेस्टॉरंट का सुरू केलं याची एक छोटीशी गोष्ट आम्हाला सांगितली.
हम्म. हा.
पण अजिबात कल्पना नव्हती की इतकं उत्तम आणि रुचकर असणार आहे सगळं जेवण.
हम्म, हम्म.
कोथिंबीर वडीचा तर फन्ना उडवला, सुंदर साधं वरण मिळालं, अप्रतिम भाज्या. आणि मी अजून काय ट्राय केलं, आम्ही सगळी स्मृती गेली आता, एवढं आम्ही खाल्लंय. पण सोलकढी अप्रतिम होती आणि पुरणपोळी, श्रीखंड,
श्रीखंड.
हा, हा.
बापरे, म्हणजे NAFA आहे का उत्सव आहे हा सुंदर मराठी जेवणाचा असं वाटायला लागलंय.
तू दोन वाट्या श्रीखंड खाल्लंस ना?
नाही, दोन चमचे.
नाही, दोन चमचे.
चमचे
तुझ्याकडे बघून असं वाटलं चेहऱ्याकडे की दोन वाट्या खाऊन तू आता हॉटेलकडे जायची वाट बघतोयस.
नाही, मोह होता त्याला तो.
तिने विचारलं की आता काय काम आहे, म्हटलं झोपायचं. पण खूप छान जेवलो, खूप चांगलं जेवलो. मी जस्ट बघितलं सोनालीचं माझ्यावर किती प्रेम आहे, म्हणून तिला एक चमचा दिला रिकामा.
हम्म, हम्म, हम्म. हा.
म्हटलं मला थोडं श्रीखंड दे. तिने तो खणून काढला आणि असा चमचा टाकला.
अरे बाप, वा वा. आता जेवण संपवून स्वप्नील पण आलाय, अं, त्याचाही चेहरा बघा कसा तृप्त दिसतोय.
फार चांगलं जेवण.
स्वप्नील, आपण नाफासाठी आलोय इथे अमेरिकेमध्ये. मी जस्ट आठवण करून दिली तुला, कारण एवढं सुंदर जेवण जेवलोय आपण. तर जेवणाबद्दल, इथल्या सगळ्या मॅनेजमेंट बद्दल तुला काय वाटलं ते तू सांग.
पहिल्यांदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर, आपण जगात कुठेही जेवणासाठी स्ट्रगल करतो.
हा.
त्यामुळे नाफासाठी आलोय, मुंबईत आहे, भारतात आहे, ही सगळी पळापळ चालली जेवणासाठी, त्याच्यापेक्षा मोठं जगात काहीच नाही.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि आता दुसरा प्रश्न, खूप मजा येते.
हम्म.
अं, Swaraj रेस्टॉरंटचे खूप खूप आभार, गणेशचे खूप खूप आभार, त्याच्या स्टाफचे खूप खूप आभार. इतक्या दूर म्हणायला परदेशी येऊन इतकी घरची, इतकी मराठी चव जेवता येणं आणि अं, इतक्या लांब आल्यानंतर घरच्यांची आठवण होणं, ह्याच्यासारखी पोचपावती नाही की restaurant कसं आहे.
हो. हम्म. Correct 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 correct.
So thank you to Ganesh and entire team of Swaraj and thank you to NAFA, Abhi and everybody.
बरोबर.
की आम्हाला इथे आणलं, नाहीतर आम्हाला ही चव कळली नसती, हा आस्वाद घेता आला नसता.
बरोबर. वैदेही, तुला कसं अप्रूप वाटलं आतमध्ये आल्यानंतर इथली सजावट बघून? मला असं वाटलं एंट्री केल्यानंतर तू आधी मोबाईल काढलास, कारण तुला असं वाटलं हे आपण सुद्धा आधी शूट करून ठेवूया म्हणून.
म्हणजे आपण डोळ्यांनी सगळं काय म्हणूया, सगळं साठवत असतोच, पण कितीतरी वेळेला असं वाटतं की जे लोक आपल्याबरोबर आत्ता इथे नाही आहेत त्यांना दाखवण्याची पण आपल्याला हे संधी मिळेल की इथे भारताबाहेर San Francisco सारख्या ठिकाणी एक नव्हे तर त्यांचे दोन रेस्टॉरंट्स आणि एक फूड ट्रक असा आहे.
हो हो करेक्ट. हो हो
आणि त्यांचं गणेश यांची इच्छा पण आहे की जितक्या विविध ठिकाणी त्यांना हे युएसए मध्ये करता येईल त्यांना ते करायचंय.
करेक्ट.
प्रचंड फूडी आहे, त्यामुळे आत शिरल्यावर जितक्या बाकी गोष्टींचं अप्रूप वाटलं तितकंच जेवणाचंही वाटलं. इतके कमाल पदार्थ, सगळ्यांनीच लिस्ट सांगितली.
अरे आणि इथे Swarajमध्ये अजून एक गोड गोष्ट होती, एक फूड ट्रे घेऊन येणारा रोबो आहे, तो फार छान सगळ्यांना ग्रीट करतो, जय महाराष्ट्र असं म्हणून.
हो हो
ते फार गोड वाटलं.
त्याची गंमत जास्त वाटली. बरोबर बरोबर.
हो.
नाही, आता जसं वैदेही म्हणाली तसं आणि स्वप्नील म्हणाल तसं, आधी जेवण चांगलं झालं की पुढच्या गोष्टी सोप्या होतात. वैदेहीने आठवण करून दिली नाफाची, तर मला असं वाटतं आपण सुद्धा आता सगळेजण तयारीला लागूया. तयारी कशी चालली ती बघूयात. आणि आज नाफाचे abhijeet gholap यांच्या घरी पार्टी सुद्धा आहे, तर त्याचं नियोजन कसं आहे, त्या पार्टीसाठी कसं तयार व्हायचंय, त्याचं परत आता डोक्यात सगळं प्लॅनिंग चालू आहे. तेव्हा तिकडे जाऊन भेटूया पुन्हा एकदा. आपलं हे कव्हरेज असंच सुरू राहील. अमेरिकेत NAFA ज्यांनी सुरू केलं त्या abhijeet gholap यांच्या घरी आता मी आलेलो आहे, कारण त्यांनी एक खास पार्टी आयोजित केली आहे प्रत्यक्ष सोहळा सुरू होण्यापूर्वी. तर बरेच कलाकार इकडे आहेत आणि नेमकं या पार्टीत काय काय घडतंय ते बघायची मलाही उत्सुकता आहे. तर मी आता जातो पार्टीमध्ये आणि बघूया तिकडे कोण कोण भेटतंय ते.
यू एस काँग्रेसमध्ये दोनशे पन्नास वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा कोणी मराठी बोललं.
पार्टी बाहेर सुरू आहे, पण ती ज्यांच्या घरी सुरू आहे abhijeet gholap, त्यांच्याबरोबर मी जरा म्हटलं आधी गप्पा मारूयात, नंतर पार्टी रंगात आली की कोणीच भेटणार नाही. अभि, मीच काय welcome करणार तुमच्या घरात स्वतःला, <laughs> पण मला खूप बरं वाटतंय की मी इथे आलो या कव्हरेजसाठी.
पण मला राहून राहून हा प्रश्न पडलाय की प्रत्यक्ष सोहळा हो सुरू होण्यापूर्वी का अशी गरज वाटली की आपण एक पार्टी देऊया म्हणून?
मला असं वाटतं की म्हणजे इन्क्लुडिंग your self, हे सगळे जे कलाकार मंडळी आपले भारतातनं फक्त नाफाच्या प्रेमापोटी किंवा माझ्या प्रेमापोटी आलेत, तर त्यांचं कुठंतरी एक ऋण फेडण्यासाठी एक असं welcome dinner की किक ऑफ म्हणून मला करायचं होतं.
हो. हम्म, हम्म, हम्म. करेक्ट.
आणि मागच्या वर्षी पण मी सिमिलर केलं होतं आणि ह्या निमित्ताने मग सगळ्यांचं घरी येणं पण होतं आणि एक एक वेगळं नातं तयार होतं.
करेक्ट.
तसं बघितलं तर बऱ्याचशा कलाकारांची माझी तशी पर्सनली पण ओळख आहे, पण हे सगळेजण एवढ्या मोठ्या प्रेमाने स्वतःचे चार चार पाच पाच दिवस आमच्यासाठी खर्च करतात.
हम्म. बरोबर.
I think त्याच्यासाठी एक कुठं ना कुठंतरी एक रिस्पेक्ट आणि एक रिट्रोस्पेक्शन आहे.
बरोबर. आणि तुम्ही मेन्शन केलं की cocktail dinner and conversations, so हे कन्व्हर्सेशन्स होत आहेत की नाही व्यवस्थित आणि त्याचा काय फायदा होतो नेहमी?
सो याच्यातनं ना बऱ्याचशा वेळेला त्यांचे मनातले विचार चांगले कळू शकतात. कारण की कसं होतं की आपण जेव्हा एखाद्या कलाकाराला कुठल्या तरी पॅनल डिस्कशनमध्ये किंवा मास्टर क्लासमध्ये बोलतो त्यावेळेला तो बऱ्यापैकी त्याच्या भावना व्यक्त करतो, पण समोर ऑडियन्स वेगळा असतो. आता हा इन्फॉर्मल सेटिंगमध्ये लोकांच्या खऱ्या भावना किंवा त्यांच्या मनातल्या गोष्टी येतात आणि त्याच्यातनं शिकायला खूप मिळतं.
हम्म.
म्हणजे मी ॲज अन ऑन्टरप्रेनर किंवा नाफाचा फाउंडर मला याच्यातनं खूप टिप्स चांगल्या मिळतात की ज्या कॅज्युअल मोडमध्ये असतात आणि त्या मला मिळवण्यासाठी welcome dinner आणि फेअरवेल डिनर हे दोन्हीची मी सुरुवात करून टाकली आहे.
हम्म. वा वा. यावर्षी म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच ॲक्टिव्हिटीज नाफामध्ये होत आहेत, तर त्यामुळे त्या त्या वेळेला आपण भेटत राहूच. पण आत्ता काय डोक्यात आहे, कारण आता अगदी तोंडावर आलेला आहे फेस्टिवल.
सो आता जे ह्या वर्षी प्लॅन केलं होतं म्हणजे आता उद्याची फिल्म अवॉर्ड्स नाईट आहे किंवा मराठी रेड कार्पेट आपण आता प्लॅन करतो की जे अमेरिकेत कधीच झालेलं नाही आहे, आणि परवापासून मग फिल्म फेस्टिवल आपला आहेच. तर ह्या सगळ्याच्या दृष्टीची जी तयारी आहे ती आता चालू आहे.
ओके.
जवळपास सव्वाशे व्हॉलेंटियर्स आहेत की जे बऱ्याच महिन्यांपासून कामं करतात, तर त्यांच्या सगळ्या मेहनतीचं फळ आता उद्या आपल्याला सगळ्यांना दिसणार आहे.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या इव्हेंट सोल्ड आउट झाल्यामुळे आपले मराठी लोक इथे मोठ्या प्रमाणात येत आहेत. म्हणजे गंमत सांगायची झाली तर उद्या ए आर रहमानची लाईव्ह कॉन्सर्ट आहे Bay Area मध्ये, तरी पण आपला बाराशे लोकांचा इव्हेंट सोल्ड आउट झाला आहे.
Bay Area.
आणि ते याच्यातच दाखवा दिसतं की आपल्याला मराठी लोकांना याची किती गरज होती आणि ती गरज नाफानी थोडीशी समोर पूर्त पूर्तता करण्यासाठी आपण जेव्हा काही कामं केली त्यावेळेला लगेच लोकांनी रिस्पॉन्ड केलं.
वा. हम्म, हम्म.
आणि I think हे एक छान चांगला सोहळा होतोय, एक चांगलं एक नेटवर्किंग होत आहे आणि त्याच्यानी मराठी भाषा आणि मराठी चित्रपट चांगले पुढे जातील अशी एक आशा आहे.
बरोबर. Correct, correct, correct. वा वा वा. धन्यवाद. काही इतर कलाकार सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलूया. आणि जसं अभिने सांगितलं की इतके मराठी प्रेक्षक इथे आहेत, तर त्यांचा उत्साह कसा असेल तो प्रत्यक्ष सोहळा सुरू झाल्यानंतर दिसणार आहेच. नाफाच्या यावर्षीच्या सोहळ्यात विशेष उपस्थिती आहे ती Amol Palekar आणि संध्या गोखले यांची. आज या कॉकटेल डिनर पार्टीच्या निमित्ताने पहिल्यांदा त्यांची त्यांच्याशी भेट झाली आणि म्हटलं थोडंसं त्यांच्याशी बोलूया, कारण पुढे सोहळ्यामध्ये ते भेटत राहणारच आहेत. अमोल सर, हे वर्ष तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं, कारण ऐवज आणि व्ह्यू फाइंडरचं प्रकाशन करत करत तुम्ही बरेच दौरे केलेत आणि बऱ्याच ठिकाणी लोकांना भेटता आलं, त्यांच्याशी बोलता आलं. आज या निमित्ताने नाफामध्ये तुम्ही आलायत, त्यात तुम्हाला आता काय साधारण वाटतंय? कारण असं म्हटलं जातं की इथे खूप मोठ्या प्रमाणावर मराठी प्रेक्षक आहेत, त्यांच्याशी संवाद तुम्ही पण साधणार आहात, ते तुमच्याशी संवाद साधणार आहेत. आत्ता काय साधारण भावना आहेत? सोहळ्यात आपण बोलूच वेगळं आणखी.
अ,
भारतभर ऐवज आणि व्ह्यू फाइंडरच्या निमित्ताने आम्ही खूप भेटलो, खूप लोकांना त्यांच्याशी गप्पा मारता आल्या. नाफाच्या निमित्ताने मला असं वाटलं की एक कम्प्लिटली ज्याला वेगळं जनरेशन, म्हणजे भारतातून परदेशात आलेले तीस एक वर्षापूर्वी ते एक जनरेशन आणि त्याच्यानंतर त्यांची मुलं हे वेगळं जनरेशन, या दोघांशीही आम्हाला या निमित्ताने एक छान संपर्क साधता येईल.
त्यांची मुलं.
आणि ऐवजची चौथी आवृत्ती सहा महिन्यात निघते आहे, ही एक छान छान जी घटना आहे, म्हणजे लोकांनी इतका छान प्रतिसाद दिला आहे, तर त्याचं प्रकाशन या ठिकाणी व्हावं याचं एक वेगळं औचित्य मला वाटलं. आणि म्हणून अभिनी जेव्हा आम्हाला इन्व्हाइट केलं तेव्हा आम्ही तात्काळ हो म्हटलं.
वा. संध्याजी, मला सांगा, त्यांनी जसं उल्लेख केला की चार सहा महिन्यात चौथी आवृत्ती आणि ती इतक्या म्हणजे आवडीने वाचली जाते आणि मी स्वतः ते पुस्तक वाचलंय, मी बोललो तुमच्याशी त्यावेळेला, ते ऐवज आहेच, तो दस्तावेज आहे एक प्रकारे. जेव्हा तुम्ही लिहित होतात ते सगळं पुस्तक आणि आता हे एवढं यश या पुस्तकाला मिळालंय, अमेरिकेपर्यंत तुम्ही आता आलेला आहात आणि तुम्ही इथल्याच आहात, खरं तर तुम्ही इथे राहिलेले आहात यापूर्वी, तर त्यामुळे एक वेगळं काय म्हणतो आपण माहेरपण तुम्हाला जाणवतंय का आता?
या ॲक्च्युली इथे या लोकांना जो समहाव ते नॉस्टॅल्जिक असतात या सगळ्या चिच्चो, रजनीगंधा.
बरोबर.
भारत खूप वेगळा झाला आहे, Amol Palekar खूप वेगळे झालेत. तर एका वेगळ्या पद्धतीने मला असं वाटतं की एक हत्ती आणि सात आंधळे ह्या गोष्टीचं थोडासा प्रत्यय त्यांना येणार आहे. कारण जे त्यांना रामप्रसाद लक्ष्मणप्रसाद असे वाटणारे पालेकर आहेत, पुस्तकातनं त्यांना खूप वेगळे पालेकर दिसणार आहेत. आणि ॲज it is तो खूप मीडिया शाय आहे, तो जास्त काही स्वतःचं प्रस्थ वाजवायला जात नाही, त्यामुळे तो कायम मागे राहिला आहे स्वतः ॲज अ चॉईस. त्या ह्या पुस्तकाच्या निमित्ताने लोकांना कळेल how multifarious that personality is, आणि ते छान आहे, म्हणजे छान आहे.
नाही, मी तुमचं जास्त वेळ घेत नाही, पार्टी रंगात आलेली असताना मी अशा गप्पा मारणं बरोबर नाही. सो you enjoy, आणि सोहळ्यात तर पुन्हा यांच्याशी बोलणं होईलच. धन्यवाद. Thank you.
Thank you.
नाफाच्या welcome डिनरसाठी आम्ही abhijeet gholap यांच्याकडे आलोय आणि मला खरं खूप आनंद झालाय, एकतर आपल्या सगळ्या लोकांना इथे भेटून आणि आमची इतकी इथे वाट पाहिली जाईल आणि इतकी प्रेमानं माणसं भेटतील असं असं वाटत असं वाटत होतंच, पण आणखीन सुखद हा अनुभव होता. इथल्या माणसांनी खूप छान अ, स्वागत केलं, कौतुक केलं, अ, अनेक गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि अ, NAFA, North American Film Association, त्यांचा उद्देश, अ, त्यांचं फिल्म फेस्टिवल, या सगळ्या गोष्टींचा मला खूप आदर वाटतो. याचं कारण असं की आपल्याकडे नव्या दिग्दर्शकांना, अ, नव्या कॉन्टेंटला एक प्लॅटफॉर्म मिळवून देणं प्रत्येक वेळेला दरवर्षी सतत ही एक गरज आहे. आणि ती आज अ, अमेरिकेत प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी abhijeet gholap आणि त्यांची मंडळी जो प्रयत्न करतायत त्याचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आपण नुसतं असं म्हणत राहतो की मराठी cinema ग्लोबल झाला पाहिजे, पण मला असं वाटतं की NAFA ही पहिली पायरी आहे ज्याच्यामध्ये मराठी cinema जागतिक पातळीवर अगदी नक्की पोचू शकतो.
नाफाचं हे दुसरं वर्ष आहे. नाफाचं मागच्या वर्षीच्या ची सगळे त्यांच्याबद्दलची स्तुतीस्तुमनं आणि कौतुक मी ऐकलं होतं आणि मला वाटलं होतं कधीतरी मला हे बोलवतील, ते पुढच्याच वर्षी मला बोलवलं त्यांनी. हा मी माझा बहुमान समजतो. आणि इथे आल्यानंतर मात्र खूपच धमाल येते, कारण शाळेची पिकनिक यावी असं आम्हाला वाटतं सगळ्यांना. सगळे आम्ही मुंबईहून जे आलो ते सगळे मित्र आलो आहे. गजेंद्र अहिर आहे, swapnil joshi आहे, Sachin Khedeka आहे आणि दिग्गज मोहन आगाशेंसारखी, डॉक्टरांसारखी माणसं पण आहेत. सो एक गेट टुगेदर आहे, खूप छान वेळ मिळतो आहे. पण त्या पलीकडे जाऊन नाफानी आणि त्यांच्या कमिटीनी त्याच्यात जितक्या आपण म्हणू शिस्तबद्धपणे त्यांनी हे ऑर्गनायझेस जे केलं आहे ते शिकण्यासारखं आहे. डिपार्टमेंट्स केली आहेत आणि प्रत्येकाला एक एक माणूस, प्रत्येक डिपार्टमेंटला वेगवेगळी माणसं, खूप शिकण्यासारखं आहे, मजा येते असं.
खूप एक्सायटेड आहे मी. अ, सर्वप्रथम अ, संपूर्ण NAFA टीमचं अभिनंदन आणि अ, खूपच एक महत्त्वाचा मंच सुरू झालेला आहे आणि त्याची ही पहिली वीट आहे, पहिली पायरी आहे. त्यांनी आत्ता त्यांनी ते फाउंडेशन सेट केलं आहे. दुसरंच वर्ष आहे, पण this is gonna go a long way आणि हे आम्ही कॉन्फिडेंटली म्हणू शकतो, कारण जी माणसं ह्यात इन्वॉल्ड आहेत, अभि घोलप आणि his entire team, सगळे इतके पॅशनेट आहेत फिल्म्सला घेऊन, मराठी कल्चरला घेऊन, मराठी सिनेमाला घेऊन. I think this is going to be एक अ, प्रति मराठी चित्रपटसृष्टी मला वाटतं इथे लवकरच उभी राहील आणि ती झाली पाहिजे. मराठी cinema हा सातासमुद्रापार गेला पाहिजे आणि तो जातोय आता. आणि अभि घोलप आणि नाफासारखी माणसं, नाफासारखी फेस्टिवल हे स्वप्न पूर्ण करायला नक्कीच आपल्याला मदत करेल.
अभि त्यांनी इथं सुरू केलं NAFA, पण त्याच्या आधी त्यांनी महाराष्ट्रात येऊन काही मराठी फिल्मची निर्मिती केलेली आहे.
काही सिनेमांचं वितरण केलेलं आहे आणि मला वाटतं त्या सगळ्या अनुभवातून शिकल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला असावा. त्यात पुढाकार त्यांनी घेतला आहे म्हणून ती इथं पहिल्यांदा सुरू झाली आणि हे त्यामुळे कायम लिहिलं जाईल. पुढं जेव्हा हे मोठं होईल तर हे सुरू कोणी केलं? या बीचं जेव्हा वृक्षात रूपांतर होईल तेव्हा हे बी कुठून आलं? तर ते San Jose California त आलेलं बीज आहे, हे सगळ्यांना कळेल.